मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण तीन शेअरची चर्चा करणार आहोत. दोन शेअर सपोर्टजवळ मिळत आहेत, म्हणजे खरेदीची संधी आहे. एक शेअर ब्रेकआउटजवळ मिळत आहे, कदाचित उद्या परवा त्याला ब्रेकआउट मिळू शकते आणि ब्रेकआउट झाल्यानंतर अजूनही शेअर वर जाऊ शकतो. परंतु ते तीन शेअर बघण्याच्या आधी आजचं मार्केट बघू. आज बघू शकता एक पॉईंट तीस टक्के सेन्सेक्स पडलेला आहे, एक हजार चौसष्ट अंकाची घसरण आहे. निफ्टी फिफ्टी तीनशे बत्तीस अंकानं पडला आहे, एक पॉईंट पस्तीस टक्के. निफ्टी बँक सातशे सेहेचाळीस अंकानं पडलेलं आहे, एक पॉईंट एकोणचाळीस टक्के. निफ्टी मिड कॅप हंड्रेड तीनशे एक्केचाळीस अंकानं पडलेला आहे, पॉईंट सत्तावन्न टक्के. बाजारात आज चांगलीच घसरण झाली, परंतु पोर्टफोलिओ एवढा पडला नाही, जेवढं की इथं मार्केट टक्क्यामध्ये पडलेला आहे तेवढा पोर्टफोलिओ पडला नाही. माझा तर एक पोर्टफोलिओ ज्याच्यामध्ये की ज्योती सी एन सी, ज्या कंपनीची आपण वारंवार चर्चा करत होतो की ऑटो मोबाईल क्षेत्रामधली ही चांगली, इंजिनिअरिंग क्षेत्रामधली ही चांगली कंपनी आहे. मागं एक दोन दिवसापूर्वी मी सांगितलं होतं, तर ती कंपनी आज दहा टक्क्याच्या वर वाढली होती, त्याच्यामुळं तो पोर्टफोलिओ माझा जवळपास फ्लॅट क्लोज झाला आहे. बाकीचे पोर्टफोलिओ तीन जे आहेत ते मायनसमध्ये बंद झालेले आहेत. चला पुढं बघूया. आज सर्व क्षेत्रातील निर्देशांक लाल रंगात बंद झाले आहेत. ऑटो, बँक, ऊर्जा, धातू, तेल आणि वायू निर्देशांक एक टक्क्यांनी घसरले आहेत, तर B S E mid cap आणि स्मॉल कॅप निर्देशांक पाच टक्क्यांनी पॉईंट फाईव्ह टक्क्यांनी घसरलेले आहेत. व्यापार सप्ताहाच्या दुसऱ्या दिवशी बाजारात नफा बुकिंग दिसून आली. सेन्सेक्स, निफ्टी एक टक्क्यापेक्षा जास्त घसरले. मिड कॅप आणि स्मॉल कॅप समभागामध्ये दबाव होता. धातू, तेल, वायू आणि ऊर्जा समभागामध्ये विक्री झाली. P S E, auto, banking शेअरमध्ये घसरण दिसून आलेली आहे. आज शीश इंडस्ट्रीज, इथं बघू शकता शीश इंडस्ट्रीज नाव आहे. ही कंपनी आज सोळा रुपये साठ पैशाला आहे. काल ही कंपनी एकशे चाळीस रुपयाच्या पुढं होती. आज सतरा तारीख आहे, इथं तुम्ही बघू शकता सतरा तारीख, आणि आज ही कंपनी स्प्लिट झालेली आहे. स्प्लिट किती झाली? एका शेअरचे एका शेअरचे हे दहा तुकडे झालेले आहेत, म्हणून कंपनी आपल्याला सोळा रुपये साठ पैशावर ट्रेड करत असलेली दिसते. आज कंपनीनं स्प्लिट दिलेला आहे. आज इथं बघू शकता टॉस the coin हा जो I P O भरला होता आपण, जो की आपल्याला लागला नाही, त्याचे पैसे डबल झालेले आहेत. आज तो लिस्ट झाला आहे तीनशे त्रेसष्ट रुपये पाच पैशावर, तो अपर सर्किटमध्ये बंद आहे. त्याच्यानंतर दुसरा एक I P O होता जंगल कॅम्प म्हणून, तोही I P O आपण भरला होता. ऐंशी टक्क्याचं प्रॉफिट ह्या I P ओमध्ये झालेला आहे. एकशे एकोणतीस रुपये शहाण्णव पैशावर हा ट्रेड करत आहे. दोन्ही I P ओनं चांगले पैसे बनवले. दोन्ही I P O आपल्याला लागले नाहीत. आजही I P O भरला आहे, मी कालही I P O भरलेला आहे. कालचा I P O लागेल की नाही आज समजेल, आणि आज जे भरले ते उद्या समजेल लागेल की नाही. परंतु I P O भरणं चालू ठेवा, पैसे असतील तर निश्चित I P O भरले पाहिजेत. सहज जरी लागला तर निश्चित चांगला पैसा बनू शकतो.
आता शीश इंडस्ट्रीज जो स्प्लिट झाला आहे, वारंवार आपणही त्याची चर्चा करत होतो. शेअर चांगला आहे, शंभर रुपयाच्या आसपास वारंवार आपण व्हिडिओ बनवलेला आहे. सोळा रुपये तीस पैशावर आज ट्रेड करत आहे आणि अठरा टक्के जवळपास आज वाढला आहे, कारण ह्याची प्राईस कमी झाली म्हणून बऱ्याच लोकांनी हा शेअर खरेदी केलेला असेल. अठरा टक्क्याचा जंप ह्याच्यामध्ये आज पाहायला मिळाला आहे. सहाशे एकोणीस करोडचं मार्केट कॅप आहे, म्हणजे मार्क मायक्रो कॅप आहे. पेनी शेअर म्हणून खरेदी करायला काहीच हरकत नाही, कारण आता तो सोळा सोळा रुपयाला आलेला आहे. पी जर पाहिला तर सत्तावन्न पॉईंट आठचा आहे, आर ओ सी एकवीस, आर ओ ई अठरा, फेस व्हॅल्यू दहाची आहे. ती उद्या आपल्याला इथं एकची दिसेल, कारण स्प्लिट झालेला आहे. आज अपडेट नाही आहे म्हणून इथं फेस व्हॅल्यू दहाची पाहायला मिळते, पण उद्या ती एकची आपल्याला पाहायला मिळेल. प्रॉफिट ग्रोथ ब्याण्णव पॉईंट पाचची आहे, सहासष्टची प्रमोटर होल्डिंग आपण बघू शकतो. ई पी एस छोटी कंपनी आहे, पण बघा प्रॉफिट एकदम छान वाढत आहेत, म्हणजे ई पी एस वाढत आहेत. चार पाच क्वार्टर इथं खराब गेले होते, परंतु चांगले ई पी एस कंपनीनं पुन्हा वाढवलेत, म्हणजे चांगलं प्रॉफिट जनरेट केलेलं आहे. इथं मिडियन पी जवळ कंपनी ट्रेड करत असलेली आपण बघू शकतो. मिडियन पी जर पाहिला तर त्रेचाळीस पॉईंट सातचा मिडियन पी आहे. सेल्स जर पाहिले तर ह्या कंपनीचे मार्च दोन हजार पंधरापासूनचे एक करोडचे सेल्स आहेत, ते आता एकशे सहा करोडपर्यंत आलेत, म्हणजे एकशे सहा पट सेल्स झालेले आहेत. आणि प्रॉफिट दोन हजार अठराला एक करोड होतं तर ते अकरा करोडपर्यंत झाले, म्हणजे प्रॉफिट हे अकरा पट झालेलं आहे. त्यामुळे ह्या कंपनीचे सेल्स आणि प्रॉफिट चांगले आहेत. कंपनी छोटी आहे परंतु सेल्स प्रॉफिट चांगले आहेत. ज्यांना पेनी शेअरमध्ये गुंतवणूक करायची ना, त्यांनी असे सेल्स आणि प्रॉफिट असलेल्या कंपनी जर गुंतवणूक केली तर पैसा बनतो. इथं बघा कसा पैसा बनलाय, पाच वर्षामध्ये शहाऐंशी टक्क्याचा सी ए जी आर आहे. गुगलवर जर तुम्ही गेले आणि सी ए जी आर कॅल्क्युलेटर टाकलं तर शहाऐंशीचा सी ए जी आर म्हणजे किती पैसे होतात हे तुम्हाला तिथं पाहता येईल. तीन वर्षामध्ये एक्क्याऐंशीचा सी ए जी आर आहे आणि एका वर्षामध्ये बत्तीस टक्क्याचा सी ए जी आर ह्या कंपनीनं बनवून दिलेला आहे. रिझर्व्ह बघू शकता, रिझर्व्ह आहे त्रेसष्ट करोडचं आणि कर्ज जर पाहिलं तर तीन पट कमी आहे, एकवीस करोडचं कर्ज कंपनीवर आहे, कर्ज कंपनीवर जास्त नाही. इथं चार्ट जर बघितला तर अजून अपडेट व्हायचा आहे. पूर्ण एक रेड कॅन्डल आपल्याला दिसेल. काल जिथं तो क्लोज होता तिथून खाली रेड कॅल कॅन्डल ही आपल्याला दिसत आहे, परंतु शेअर पडलेला नाही, तर जवळपास तो इथं त्याच्या ऑल टाईम हायच्या जवळ ट्रेड करत आहे. उद्या कदाचित किंवा परवा हा शेअर ब्रेकआउट देऊ शकतो, कारण तो ब्रेकआउट जवळ आलेला आहे आणि जी जेव्हा ब्रेकआउट दिले त्याच्यानंतर चांगली तेजी पाहायला मिळते. तर ज्यांना ब्रेकआउट ट्रेड घ्यायचा आहे तर ब्रेकआउट दिल्यानंतर ते ह्याच्यामध्ये गुंतवणूक करू शकतात. दुसरा एक चार्ट दाखवतो, इथं बघू शकता तुम्ही चार्ट, ब्रेकआउटच्या जवळ कंपनी आलेली आहे. कदाचित उद्या इथून एक ग्रीन कॅन्डल जर लागली तर उद्या तो ब्रेकआउट देऊ शकतो किंवा परवा देईल किंवा आता ब्रेकआउट द्यायच्या जवळ तो आलेला आहे. तर ह्या शेअरबद्दल बघू शकता तुम्ही, ब्रेकआउट दिल्यानंतर खरेदी करायचं का आता खरेदी करायचं. तर त्याच्यानंतर अजून एक चांगला शेअर ज्याची एक प्रॉफिट ग्रोथ चांगली आहे, सध्या आपल्याला स्वस्तात मिळत आहे, गुंतवणूक केली तर पैसा बनू शकतो. स्काय गोल्डसारख्या कंपन्यांनी कितीतरी पटीमध्ये पैसा बनवलेला आहे. तर ही कंपनी ज्वेलरी क्षेत्रामध्ये आहे, तीही ज्वेलरी क्षेत्रामध्ये आहे आणि ज्वेलरी क्षेत्रामधल्या कंपन्यांनी चांगला पैसा बनवला आहे, तर ही बनू शकते असा अंदाज आहे. सातशे वीसवर कंपनी ट्रेड करत आहे, एक पॉईंट एक्केचाळीस टक्के आज वाढलेली आहे. पी एन गाडगील ज्वेलर्स महाराष्ट्रातलीच कंपनी आहे, त्यामुळं ह्या कंपनीत आपण गुंतवणूक केली पाहिजे कारण हिची प्रॉफिट ग्रोथ चांगली आहे. मार्केट कॅप पाहिलं तर दहा हजारापेक्षा कमी आहे, नऊ हजार सातशे अडुसष्ट करोड. पी पाहिला त्रेसष्टचा, आर ओ सी तीस पॉईंट आठ, आर ओ ई बत्तीस पॉईंट चार, दोन्ही चांगले आहेत. फेस व्हॅल्यू दहाची आहे, एकशे एकोणऐंशी टक्क्याची प्रॉफिट ग्रोथ आपण बघू शकतो. त्र्याऐंशी टक्क्याची प्रमोटर होल्डिंग आहे. इथं कंपनी नवीन लिस्ट झालेली आहे, त्यामुळं फक्त तीन क्वार्टर आपल्याला इथं पाहायला मिळतात. मिड इन पी जवळच कंपनी ट्रेड करते, त्यामुळं इथं काही जास्त बघायला मिळत नाही आहे. पुढं बघू, हिचे सेल्स जर पाहिले तर मार्च दोन हजार अठरापासूनचे तेवीसशे तीन करोडचे सेल्स आहेत, ते सहा हजार करोडपर्यंत आलेत आणि बावीस करोडचं प्रॉफिट एकशे चोपन्न करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. त्यामुळे सेल्स प्रॉफिट इथं काहीही अडचण नाही. ही कंपनी पैसा बनू शकते कारण हिची प्रॉफिट ग्रोथ जर पाहिली तर तीन वर्षामध्ये ट्रिपल डिजिट आहे आणि चालू वर्षामध्ये सुद्धा ट्रिपल डिजिट पाहायला मिळते. तर ज्या कंपनीची प्रॉफिट ग्रोथ एवढी चांगली आहे, डबल डिजिट असलं तर ही कंपनी पैसा बनवते, तर ही ट्रिपल डिजिटमध्ये गेली तर इथं पैसा बनणार नाही का? तर निश्चित ही कंपनी पैसा बनवू शकते कारण प्रॉफिट चांगला आहे. गुंतवणूक करून ज्यांनी वेळ दिला त्यांच्यासाठी ही कंपनी चांगली आहे, चांगला पैसाही बनवू शकते असं आकड्यावरून दिसत आहे. रिझर्व्ह बघू शकता, बाराशे पंच्याऐंशी करोडचं रिझर्व्ह आहे. कर्ज जर पाहिलं तर फक्त दोनशे तेहतीस करोडचं कर्ज कंपनीवर पाहायला मिळते. चार्ट जर पाहिला तर चार्टमध्ये ज्याला समजत असेल तर तेही समजू शकतात की आता इथून कंपनी वर जाणार आहे. हा रेजिस्टन्स होता, वारंवार हा रेजिस्टन्स तिनं फेस केला होता, इथं ब्रेकआउट झालं आणि जवळपास तिथंच सपोर्ट घेतलाय. आज रेड कॅन्डल लागली नाही, आज ग्रीनच कॅन्डल आहे आणि तिची ओपनिंग आणि क्लोजिंग जी आहे ती इथं बघू शकता, ह्या रेड कॅन्डलच्या खाली ती गेली नाही तर त्याच्या वरच आहे. तर कंपनी कदाचित उद्याच एक ग्रीन कॅन्डल हे ही इथं देऊ शकते, तर बघू शकता. किंवा पुन्हा अजून एक जर रिटेस्ट करायचा असेल तर पुन्हा ती सातशेच्या आसपास इथं टेस्ट रिटेस्ट करू शकते. ज्यांना गुंतवणूक करायची ते सातशे एक सातशे दोनच्या आसपास ऑर्डर टाकून ठेवू शकतात. कंपनी चांगली आहे आणि इथून ती वर जाईल असा चार्ट दाखवत आहे, कारण तिचा डाऊन ट्रेंड इथं संपलेला दिसत आहे, ब्रेकआउट झालं आहे, तिथंच रिटेस्ट केलं आहे आणि आता इथून कंपनी सरळ वर निघणार आहे असा अंदाज याच्यावरून दिसत आहे.
आणि आज बघू शकता ज्योती सी एन सी दहा टक्क्यापेक्षा जास्त, मी माग आता सांगितलं तुम्हाला ह्याच व्हिडिओमध्ये, चौदाशे पस्तीसवर आली. इंजिनिअरिंग क्षेत्रातली एक चांगली कंपनी आहे. Auto mesh auto C N C क मशीन जे असतात तर त्या मशीन ही कंपनी बनवते आणि ह्या कंपनीकडे श मार्केटमधला दहा टक्के शेअर ह्या कंपनीकडे आहे. म्हणजे दहा टक्के जो पूर्ण कंपनी ज्या मशीन मागवतात त्याच्यामध्ये दहा टक्के हीच सप्लाय करत असते. तर चांगली कंपनी आहे, प्रॉफिट ग्रोथ चांगली आहे, तर पैसा बनू शकते. म्हणून मी आपण आप अकराशेच्या आसपास ह्या कंपनीला चर्चा केली होती. आज चौदाशे पस्तीसवर ही कंपनी आलेली आहे. त्याच्यानंतर अजून एक चांगली कंपनी मी तुम्हाला दाखवतोय. बघू शकता तीन हजार आठशे सत्याहत्तर ही कंपनी ट्रेड करत आहे. कंपनीचं नाव आहे पी आय इंडस्ट्रीज. ॲग्रोकेमिकलमध्ये ही एक चांगली कंपनी सध्या आपल्याला ही डिस्काउंटवर आणि सपोर्टजवळ मिळत आहे. लीडिंग कंपनी आहे ॲग्रोकेमिकलमधली. त्याच्यामुळं विचार करू शकता अठ्ठावन्न हजार करोडचं मार्केट कॅप आहे. अठ्ठावन्न हजार आठशे तेहतीसचा पी, आर ओ सी चोवीस, आर ओ एकवीस, फेस व्हॅल्यू एकची आहे, अठरा पॉईंट सातची प्रॉफिट ग्रोथ आहे आणि सेहेचाळीस पॉईंट एकची प्रमोटर होल्डिंग आहे. ई पी एस पाहिले तर बघू शकता काय प्रॉफिट मस्त जबरदस्त जबरदस्त कंपनी जनरेट करत आहे. ई पी एस मस्त पायरीसारखे वर गेलेले आहेत, म्हणजे प्रॉफिट कंपनी चांगलं जनरेट करत आहे. आणि आता पावसाळा जो गेला आहे त्याच्यामध्ये जी काय लोकांनी खरेदी केली असेल शेतीवर औषधं वगैरे फवार फवारण्यासाठी, तर त्याचेही आता प्रॉफिट आपल्याला डिसेंबरमध्ये पाहायला मिळेल. मिडियन पी जो आहे इथं बघू शकता सत्तेचाळीसचा मिडियन पी आहे, त्याच्या बरीच खाली कंपनी ट्रेड करते. ही खरं म्हणजे गुंतवणुकीची जागा आहे, इथं गुंतवणूक करायला पाहिजे. इथं बघू शकता ह्या कंपनीचे सेल जर पाहिले आपण, थांबा मी तुम्हाला दाखवतो. ह्याचे सेल्स आणि प्रॉफिट तुम्ही इथं बघा. मार्च दोन हजार तेरापासूनचे सेल्स आहेत एक हजार एकशे एकावन्न करोडचे सेल्स सात हजार नऊशे अठ्ठावीस करोडपर्यंत आलेले आहेत. आणि नेट नेट प्रॉफिट जे आहे सत्त्याण्णव करोडचं सतराशे पंच्याहत्तर करोडपर्यंत आलेलं आहे. आणि सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ इथं तुम्ही बघू शकता एकदम चांगली असलेली पाहायला मिळते, बघू शकता. आणि गुंतवणूकदाराला किती पैसा बनवला आहे, जो की तीन वर्षामध्ये फक्त नऊ टक्क्याचा सी ए जी आर आहे आणि चालू वर्षामध्ये चौदा टक्क्याचा सी ए जी आर आहे. तर इथं जर अजून वीस पंचवीस तीसच्या आसपास असता सी ए जी आर तर वरचे पण आकडे आपल्याला बदललेले पाहायला मिळाले असते. तर ही कंपनी अजून आपल्याला डिस्काउंटवर मिळत आहे आणि ह्या कंपनीत गुंतवणूक केली तर आपला पैसा बनू शकतो. आणि रिझर्व बघू शकता, रिझर्व किती आहे तर नऊ हजार पाचशे तीस करोडचं रिझर्व आहे. आणि कर्ज जर पाहिलं तर फक्त एकशे चौऱ्याहत्तर करोडचं कर्ज कंपनीवर आहे. शेअर होल्डिंग पॅटर्न बघा, इथं तुम्ही बघू शकता share holding pattern. F I आयनं जी की पंधरा पॉईंट सत्त्याण्णव जवळपास सोळा टक्के होती, नंतर वाढत वाढत एकोणीस टक्के वीस टक्क्यापर्यंत गेली होती, वीस टक्के इथपर्यंत बघू शकता, इथंही बघू शकता.
गेल्या क्वार्टरला कमी केलं होतं अठरा पॉईंट शहात्तर, पुन्हा ह्या क्वार्टरला थोडंसं वाढवलेलं आहे. डी आय बघू शकता पंचवीस टक्के होती, पंचवीस पॉईंट पंच्याऐंशी, जवळपास सव्वीस, त्याच्यानंतर कमी झाली होती तेवीस, तेवीसपर्यंत आली होती, नंतर पुन्हा चोवीस, पंचवीस आणि सव्वीसच्या पुढं गेलेली आहे. डी आयने थोडा माल उचललेला आहे. पब्लिक बघितलं तर पब्लिक अकरा पॉईंट एकोणचाळीस, साडे अकरा टक्के होती, ती आता साडेआठ टक्क्यावर आलेली आहे. तीन टक्के पब्लिककडून माल दोघांनी थोडा थोडा घेतलेला आहे. चार्ट बघितला तर एकदम बुलिश चार्ट आहे, मस्त चार्ट आहे. सपोर्ट घेत कंपनी वर जात असलेली आपण बघू शकतो. आता सपोर्टच्या जवळ आहे आणि तीन हजार आठशेच्या आसपास सपोर्ट घेऊ शकते. सध्या नव्वद रुपये वर ट्रेड करत असलेली आपण बघू शकतो. आणि सपोर्ट जवळ खरेदी केली तर पुन्हा पाच हजार पाचशेच्या आसपास कंपनी जायला तयार आहे. तर ज्यांना शॉर्ट टर्ममध्ये सुद्धा घ्यायचं असेल तर ह्या कंपनीबद्दल बघू शकता, कारण सपोर्ट जवळ कंपनी मिळते, इथून कंपनी वर जाण्याची शक्यता जास्त आहे. मित्रांनो, तुम्ही कमेंट करत जा, तुमचे काही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये विचारू शकता. तुमच्या जेवढ्या जास्त कमेंट येतील, जेवढे जास्त प्रश्न येतील तेवढा मी जास्त अपडेट राहू शकतो, कारण तुमच्या प्रश्नाला उत्तर द्यायचं तर मला अपडेट राहावं लागेल. तर कमेंट करत जा, काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये विचारत जा आणि व्हिडिओ जर तुम्हाला चांगला वाटत असेल तर निदान लाईक तरी करत जा आणि तुमच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर शेअर करा, म्हणजे जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.